नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतने अंजूला सूप त्याच्या रूममध्ये द्यायला सांगितलेले असते. तर कलाही अंजूला म्हणते की तू माझी बॅग माझ्या रूममध्ये ठेव आणि अंजूच्या हातातील ते सूप घेऊन ती अद्वैतच्या रूममध्ये येते आणि अद्वैतच्या हातामध्ये द्यायला लागते आणि न देता तीच ते सर्व काही पिऊन घेते. आणि काय होते, हे भाज्यांचा अर्क पेल्यासारखं वाटतोय, त्याच्यात मीठ नाही, लिंबू नाही, बेचव. तर अद्वैत रागाने विचारतो की तुला हे सर्व कुणी सांगितले होते प्यायला? आणि मुळात याला डिटॉक्स ज्यूस असे म्हणतात आणि मी तरी कशासाठी तुला एक्सप्लेन करत असेल? तुला जे बोलायचे असेल ते पटकन सांग. तर कला म्हणते, तू जर असा रागाने बोलणार असेल तर मी सांगणार नाही तुला. सकाळी सुद्धा मी तुला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु तुझे तर भलतेच काहीतरी सुरू होते. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की आता तुझे भलते सुरू नाही का, मग बोल ना पटकनी. तेव्हा कला सांगते की मी श्रुतीला भेटले. तर अद्वैत विचारतो की कोण श्रुती? तेव्हा कला सांगते की ती रिपोर्टर आहे, राहुलच्या गर्लफ्रेंडपैकी एक. आणि झालेला सर्व प्रकार ती अद्वैतला सांगते. अद्वैत विचारतो की तुझ्याकडे या सर्वांचे प्रूफ्स आहे का? तेव्हा कला म्हणते की चांदेकर, तुम्ही प्रूफशिवाय कशावर विश्वास ठेवत नाही हे मला चांगले माहिती आहे, पण आत्ता तुला अपडेट द्यायचा होता म्हणून सांगितले. आणि अजून एक गोष्ट की आज मी नैनाताईला सुद्धा भेटून आले, नाहीतर नंतर परत. तर अद्वैत ऐकून घेत नाही आणि रोज कुणाकुणाला भेटत असते ती सांगायची गरज नाही. तेव्हा कला म्हणते की कशी नाही नाही सांगितले तर तू माझ्यावरच परत रागवशील. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला माहिती आहे की तू राहुलच्या विरोधात प्रूफ शोधते, मग नैनाला तर भेटावेच लागेल, एवढं मी समजून घेऊ शकतो. तेव्हा कला गंमत करत म्हणते की काय काय म्हटलास तू? तू समजून घेणार? एक वेळ उन्हाळ्यात बर्फ पडतोय असे जर म्हटलं असता तर विश्वास ठेवला असता. आणि बोलतो की समजून घेतो आणि जाताना म्हणते की उद्या पूजेसाठी लवकर ये. तर अद्वैत म्हणतो की कसली पूजा? कला म्हणते की अरे असं काय करतोस, उद्या गुढीपाडवा आहे आणि आजोबांची अशी इच्छा आहे की पूजा आपण दोघांनी करावी, नाहीतर तुझ्याबरोबर पूजा करण्यात मला थोडंसं सुद्धा इंटरेस्ट नाही. परंतु आणि कला आपल्या रूममध्ये निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी कला ही तयार होऊन मस्त अशी गुढीची तयारी करत असते. तेवढ्यात रजनी बाहेर येते आणि ते सर्व बघून ती खूप खुश होते. तेव्हा कला रजनीला म्हणते की रजनी मॅडम, गुढीची सर्व तयारी झाली, तुम्ही एकदा बघून घ्या. तेव्हा ते सर्व बघून रजनी खुश होऊन म्हणते की सर्व काही सुंदर झाले आणि कला आता तुला तयार व्हायचे असेल त्यामुळे जा आणि आता छान तयार होऊन ये, तोपर्यंत मी इथे काय लागते ते पाहते. म्हणून कला आतमध्ये जाते. तर इकडे खऱ्यांच्या घरी सुद्धा सर्वजण खूप छान प्रकारे गुढी उभारून मनोभावाने प्रार्थना करतात. संगीता म्हणते की आज नवीन वर्षाची सुरुवात, हे वर्ष अगदी सुखासमाधानाने आमच्या सर्वांसाठी जावो म्हणून प्रार्थना करते. आणि माझ्या कलाचा सुद्धा पहिला पाडवा आहे, तिने तिथे सुद्धा गुढी उभारली असेल. कला जे काही करते ते अगदी मन लावून करत असते. तिचा नवीन संसार सुद्धा अगदी सुखाचा होऊन दे म्हणून गुढीला प्रार्थना करते. नैनाचा साखरपुडा, माझ्या काजूचा अभ्यास आणि दिनकरची तब्येत यांवर सर्वांकडे लक्ष ठेव असे सुद्धा ती मनोभावाने म्हणते. त्यानंतर संगीता ही सर्वांना लिंबाचे पान खाण्यासाठी देते. तर नैना लगेच नाक मुरडते.
तर संगीता म्हणते की गपगुमाने खा, इतकं कशाला नाक मुरडते. तेव्हा नैना तोंड वाकडे करून ते खाऊन टाकते. तेव्हा कला रूममध्ये कोणती साडी नेसू हा विचार करत असते. माझ्याकडे ज्या साड्या आहेत त्या तर सर्व घड्या मोडून झालेल्या आहेत, मग आता गुढीला तर नवीन साडी घालायची असते असे तर आजोबा म्हटले, म्हणून अद्वैतने ज्या साड्या आणलेल्या असतात त्यातील एक साडी ती घालण्यासाठी काढते. त्यानंतर संगीता जरा टेन्शनमध्ये बसलेली असते. तर दिनकर विचारतो की संगे काय झाले, आज स्वयंपाक नाही करायचा का? तर संगीता म्हणते की मला टेन्शन आले हो जरा नैनाच्या साखरपुड्याचं. साखरपुड्याच्या दिवशी तिच्यासाठी चांगली साडी आणावी लागेल, जावई बापूंसाठी सुद्धा अंगठी आणि कापड आणावे लागेल, मग कसे होणार हे सर्व? तेव्हा दिनकर म्हणतो की संगे आज पाडवा आहे, नवीन वर्षाचा पहिला दिवस, मग अशी तोंड पाडून का बसली? तू जर हसली तर सर्व घर हसते. संगीताची स्टाईल करून दिनकर शेवटी तिला हसवतोस. तेव्हा संगीता म्हणते की कलाच्या लग्नामध्ये खूप भारी साड्या आलेल्या आहेत, त्यातील एक साडी नैनाला होईल आणि जेवणाची सुद्धा मी पाहते. तेव्हा दिनकर म्हणतो की पाहिलेस का काजल, आत्ता तर किती टेन्शनमध्ये होतीस. काजल सुद्धा हसते. तर दिनकर म्हणतो की तो तोपर्यंत जेवणाची तयारी कर, तोपर्यंत मी स्टॉलवर जाऊन येतो, अगोदरच उशीर झाला. तर संगीता म्हणते की आओ आज सणावाराचा दिवस, कोण येणार आहे मिसळ खाण्यासाठी? दिनकर म्हणतो की तू जेवण तयार कर, जेवणाची वेळ होईपर्यंत मी लगेच येतो. आणि दिनकर निघून जातो. त्यानंतर इकडे घरातील सर्वजण तयार होऊन बाहेर येऊन उभे राहिलेले असतात. तर सरोज ही आबांना विचारते की आपण गुढीची पूजा करून गुढी उभारूयात का? तर आबा म्हणतात की अगं थांब, नवीन सुनबाईला तर येऊन दे, गुढी उभारायची म्हटले तर सुनबाई पाहिजेनच ना. तर सरोज हळूच म्हणते की पुन्हा तेच, कशासाठी तिची वाट बघायची, तिला वेळेची किंमत आहे का? आपली काम सोडून आपण येथे तिची वाट बघत उभं राहिलोत, तिला काही जगावेगळे काम आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो की आई सोडून दे सर्व, कशाला टेन्शन घेतेस. तेव्हा आबा म्हणतात की आज नवीन वर्षाची सुरुवात, त्यामुळे या नवीन पिढीची आपण सुखासमाधानाची गुढी उभारूयात आणि पुढच्या पिढीचं हे पहिलं जोडपं अद्वैत आणि कला यावर्षी गुढी उभारतील. तर कला खूप छान तयार होऊन बाहेर आलेली असते. अद्वैत कलाला पुढे बोलून चांदेकरांच्या फॅमिलीसाठी सुखाची, समृद्धीची, अखंड प्रेमासाठी सुखाची आणि आनंदाची प्रार्थना करत गुढी उभारा. अगोदर अद्वैतला गुढीची पूजा करायला सांगतात आणि नंतर दोघे मिळून गुढी उभारायला सांगतात. तेव्हा अद्वैत आणि कला पुढे येऊन मनोभावाने गुढीची पूजा करून दोघे सुद्धा एकत्र एकमेकांच्या साथीने गुढी उभारतात आणि मनोभावाने नैवेद्य दाखवून कला ही प्रार्थना करते की ही गुढी उंच उभी राहावी, ती कुटुंबाची कीर्ती आनंद दाही दिशांना पसरावा, जे काही क्लेश आहे ते दूर व्हावे म्हणून. तेव्हा देवा मला सुद्धा या गुढीप्रमाणे ताट उभे राहण्याची शक्ती दे, जे काही क्लेश आहे ते दूर करण्याची हिंमत दे, फसवणुकीला न डगमगता मला ताटपणे खंबीरपणे त्याच्या विरोधात उभे राहायचे. आणि राहुलकडे बघत खोट्याला या कुटुंबापासून दूर करत या कुटुंबाला त्यांचा आनंद मिळवून देत. तेव्हा आबा हे साडी बघून खूप खुश होतात. तू गुढीसाठी खूप छान साडी बनवली, साधेपणामध्येच खूप जास्त सौंदर्य असते म्हणून कलाचे कौतुक करतात. तर कला खुश होऊन हसते. तर सोहम विचारतो की आबा, तुम्ही आम्हाला काहीतरी गुढीची माहिती सांगणार होता. तर आबा म्हणतात की हो. आणि आबा सर्वांना नीट लक्ष देऊन गुढीकडे बघायला लावतात आणि काय दिसते ते सांगा असे विचारतात. आबा म्हणतात की सांगा की काय दिसते. सर्वजण गुढीकडे बघत असतात. तर कला म्हणते की साडी, गजरा, मंगळसूत्र बघून तर एखाद्या स्त्रीचेच रूपच वाटते. तर आबा म्हणतात की अगदी बरोबर कला, गुढी हे पार्वतीचे रूप आहे, म्हणजे स्त्रीचे रूप. आणि असे म्हणतात पुरुष प्रधान संस्कृतीच्या अगोदर स्त्री प्रधान संस्कृती होती, त्यांचा हा दोष होता. तेव्हा स्त्रीरूप शक्तिरूप मान अपमान दागदागिनेत नव्हे तर स्त्रीच्या हिमतीमुळे उठून दिसते. भावनिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या स्त्रिया ह्या पुरुषांपेक्षा जास्त प्रगत आणि हिमतीच्या असतात. आपण पुरुष लोक फक्त मनगटाच्या ताकदीवर, परंतु मनाने खूप कमकुवत असतो. आणि बरका कला, या शक्तीचं एक उत्तम उदाहरण आपल्या घरामध्ये सुद्धा आहे, ते म्हणजे आपली सरोज. आणि या घरातील जबाबदाऱ्या तिने अगदी जबाबदारीने पार पाडल्यात. पेढी सुद्धा उत्तम प्रकारे चालवली, तिचं नाव मोठे केले, बिझनेसचं नाव मोठं करून अद्वैतला एकटीच्या जीवावर मोठे केले. तेव्हा रजनी खुश होऊन म्हणते की आओ आबा, आपल्या सरोज वहिनी आहे तितक्या कर्तृत्ववान, म्हणूनच आज त्यांच्या आवडीची बासुंदी पुरी केली. त्यामुळे पटपन सर्वांनी आवरून घ्या आणि आता जेवायची वेळ तर झालीच. आणि कलाला सांगते की तू कडुलिंबाचा पाला आणि पेढा सर्वांना प्रसाद म्हणून दे. तर कला सर्वांना ते प्रसाद आणि कडुलिंबाचा पाला देते. तेव्हा सर्वजण प्रसाद घेऊन आतमध्ये निघून जातात. तर कला ही अद्वैत जवळ येते आणि अद्वैतला द्यायला लागते. तर अद्वैत स्वतःच घेतो, मी माझा घेईल आणि खाऊन टाकतो. तर कला म्हणते की अच्छा, कडवट स्वभावामुळे गोड खायचे ठरवले का? पण तसे आज चालणार नाही, कारण आज अगोदर कडू चाखायचे असते, मग गोडाचा आस्वाद घ्यायचा असतो. कसे आहे की कडू खाल्ल्यावरच गोडाची किंमत जाणवते. अद्वैत म्हणतो की तुला जे खायचे ते खा, मला कशाला सांगतेस. तेव्हा कला लगेच आजोबांना बोलावण्याचे नाटक करते. तर अद्वैत लगेच लिंबाचा पाला तोडतो आणि घाईने तोंडात घालतो. कलाला मात्र खूप हसू येते आणि ती आतमध्ये जायला लागते. तर लगेच अद्वैत तिचा हात धरतो आणि परत हात सोडतो आणि विचारतो की मी दिलेली साडी तू नेसणार नव्हती, मग आज कशी नेसली? तेव्हा कला म्हणते की मला साडी नेसायची नव्हती, परंतु माझ्याकडील सर्व साड्या ह्या वापरून झाल्या आणि आजोबांनी सांगितले होते गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवीन साडीची घडी मोड, म्हणून नेसावी लागली. तेव्हा अद्वैत म्हणतो की शेवटी नाही नाही म्हणता मी दिलेली साडी तुला नेसावी लागली, म्हणजे माझी गरज तुला वाटलीच, मग आता तू thank you बोल. तर कला मोठ्या तोऱ्यात हूं असे करून आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे खऱ्यांच्या घरी सर्वजण एकमेकांच्या समोरच असे एकत्र जेवायला बसलेले असतात आणि संगीता विचारते की अहो तुमच्या आवडीची भाजी केली, वाढू का? दिनकर नाही म्हणत असतो आणि तेवढ्यात नैनाला मळमळल्यासारखे होते आणि उलट्या येऊ लागतात. संगीता दिनकरला म्हणत असते की अहो असे का खाता तुम्ही, भाजी तिखट झाली का? आणि काजू पग भाजी जरा तिखट झाली का?
तर काजू ही खाऊन म्हणते की नाही. आणि दिनकरला संगीता पुन्हा विचारते की काय हो, काय झाले, दूध चपाती आणू का तुमच्यासाठी? दिनकर आणि संगीताच्या गप्पा चालू असतात की दिनकर म्हणतो की आज मी स्टॉलवर जातो. तर संगीता म्हणत असते की आहो, आज सर्वजण आपापल्या घरी जेवणार, मग तुमच्या मिसळीच्या स्टॉलवर कोण येणार, त्यामुळे दिवसभर तुम्ही मस्त असा आराम करा, झोप घ्या. दिनकर म्हणतो की अगं दुपारी गिऱ्हाईक नाही म्हणून मला स्टॉलची साफसफाई करण्यासाठी जायचे आणि ते तेलाचे डाग जर काढले नाही तर डोक्याला चिकट चिकट असे होते आणि डोक्याची सुद्धा झणझण वाढते. तेवढ्यात नैनाला जोरात अशी कोरडी उलटी येते आणि ती धावतच जाते. संगीता म्हणते की हिचे काय आता, कधी नाक मुरडते, कधी कशी वागत असते आणि आता तर हिला काय झाले, अशी उठून का गेली असेल? तर काजल म्हणते की बहुतेक तिला उलटी झाली असेल. त्यानंतर इकडे ही जेवणाची तयारी करत असते आणि तिला श्रुतीचे सर्व बोलणे आठवते की राहुलनेच मला नैना मंडपातून पळून गेली आणि ती लग्न मंडपात येणार नाही ही न्यूज दिली होती. आणि हा राहुल असा का असेल, इतका वाईट असेल? सुरुवातीला त्याच्याकडे बघून जरा सुद्धा वाटले नव्हते. आजवर याने किती मुलींना फसवले असेल माहिती नाही. नैनाताईला तर याने फसवलेच, परंतु त्या राधाचे सुद्धा आयुष्य याने आता उद्ध्वस्त करण्याचे मागे पुढे हा बघणार नाही. काहीही झाले तरी याचे सर्व कारनामे मला आता बाहेर काढावेच लागतील. पण हे सर्व मी कसे करू शकते, त्याच्या विरोधात काही पुरावा सुद्धा नाही. आणि तेवढ्यात अद्वैत हा पायरीवरून खाली येत असतो. तर कलाचे लक्ष अद्वैतकडे जाते आणि ती लगेच अद्वैतला आवाज देते. अद्वैत थांबतो. तर कलाही अद्वैतला म्हणते की अद्वैत, मला तुझी मदत हवी. अद्वैत विचारतो की तुला माझी मदत हवी, मग मगाशी thank you का म्हणली नाही? कला विचारते की नक्की तुला काय म्हणायचे? तर अद्वैत म्हणतो की मगाशी thank you म्हणली नाही आणि आता तर वर तोंड करून म्हणते की मला तुझ्याशी बोलायचे, नक्की या वागण्यात काय अर्थ? तर कला म्हणते की अद्वैत thank you so much, झाले का समाधान, आता बोलूयात. तर अद्वैत हसून म्हणतो की नुसते thank you नाही, आता तुला प्लीज सुद्धा म्हणावे लागेल, कारण तुला माझी मदत हवी. तेव्हा कला म्हणते की चांदेकर प्लीज माझी मदत कर. तर अद्वैत म्हणतो की गुड, आणि काय मदत हवी तुला असे विचारतो. तर लगेच कला म्हणते की आपल्याला राहुलच्या स्टेटमेंट मिळाले नाहीच ना? तर अद्वैत म्हणतो की तू नक्की मदत मागते की मला काही जमले नाही हे मला ऐकवते. तेव्हा कला म्हणते की अरे ऐकून घे, आपल्याला स्टेटमेंट जरी मिळाले नसेल तर आपण बाकीचे प्रूफ्स तर शोधू शकतो ना, आणि त्याच्या रूममध्ये मला नक्की काहीतरी प्रूफ्स आपल्याला सापडतील, मी त्याच्या रूममध्ये एकटी जाऊ शकत नाही, म्हणून तुझी मदत मला लागते. अद्वैत म्हणतो की तू म्हणते म्हणून ट्राय करूयात, परंतु मला नाही वाटत की तेथे काही सापडेल म्हणून. कला म्हणते की मी तुला 100% खात्री देते की नक्की आपल्याला रूममध्ये काहीतरी सापडेल. अद्वैत चोर कितीही हुशार असला तरी काहीतरी चूक मात्र तो मागे सोडत असतो आणि तो राहुल चोर नाही तर चक्क दरोडेखोर सुद्धा आहे. तर अद्वैत म्हणतो की एक सेकंड, तू माझ्या भावाला चोर बोलू नकोस, कारण त्याच्या विरोधात अजून कुठलेही पुरावे सापडलेले नाही. तेव्हा कला म्हणते की तू पोकळ विश्वास त्याच्यावर ठेवू नको, नंतर तुलाच त्रास होईल आणि तुला जे हवे ते राहुलच्या साखरपुड्याच्या अगोदर मी सिद्ध केल्याशिवाय राहणार नाही. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही काजलला फोन करून सांगत असते की तिची पर्स तिचे कपाट, तिचं सर्व काही रूममध्ये तू चेक कर. आपल्या आईबाबांच्या इब्रतीचा प्रश्न तर आहेच, परंतु त्याचबरोबर नैनाताईच्या आयुष्याचा सुद्धा हा प्रश्न आहे. म्हणून कला आणि अद्वैत इकडे राहुलची रूम चेक करत असतात आणि त्यामध्ये त्याला हॉटेल रॉयलचे जे कार्ड असते ते सापडते आणि इकडे काजलसुद्धा नैनाच्या रूमची झडती घेत असते आणि काजलला सुद्धा आता काहीतरी नैनाच्या रूममध्ये सापडणार असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.